अगं आय आय तर केलं तरी बी कसं होणार आहे तुम्हाला?
काय मग आबा बाबा टाकलं आणि लसूण काय टाकायचं?
आणि लसूण काय टाकायचं?
तर खरं ना.
आम्हाला लसूण निकला लावला होतं.
बास लसण पुरला.
कसं कसं कालवण बनवलं रे?
लॉजिक आहे लॉजिक.
असं कसं लॉजिक? त्याला शिजवायचं बी नाही, काहीच नाही. पाऊस यायला ना भुरभुर भुरभुर.
त्याच्यामुळे
होय, इकडं तर किती मोठा पाऊस दिसायला, तो का लाईटीच्या उजेडाने किती दिसायला.
त्याच्यानेच गडबड
अरे तिकडं दाखव ना, दिसायला का? दिसायला का पाऊस?
लय आला पाऊस.
पाऊस ना दिसायला, त्या लाईटीकडे बघ ना दिसत.
जाऊ दे, टपल धरून बसावं लागेल.
इथं माझ्याकडं
टपल धरून उभं राहावं.
दिसायला का? पाऊस आलाय ते आता होते ह्यांचं मटणाची भाजी.
मटणाची भाजी.
आम्हाला त्याला दिला लसूण निकलायला. अगं बाई, टाक ना, हे झालंय ना, काय करायचं ह्याला? टाका, काय होत नाही, वरून टाकलं तरी काय फरक पडत नाही.
आता पाल्या सगळं, पाल्या सगळं टाका धरा.
पाहिलं सगळं.
पाल्या सगळं टाका.
माझा झाला का?
लय आला गड्या पाऊस आता.
नाही येत हा.
आलाय नाही म्हणतीस.
नाही येत.
बघ पावसानं कसं दिसायली चांदणी.
जरा.
इकडं तू दी माझ्याकडे सगळं पडायला खाली, तू मी देतो तुझ्याकडे.
मला तिथं उठायचं बसायचं कळा ना तुमचं तरी काय.
हे धर, धर, हे धर, हे धर. कोणी टाकला का?
पळाले पळाले.
टाकला लसूण टाकला, बस का मग देऊ का फेकून?
हा, मटणाची भाजी.
फेकून नका.
पाणी टाका चला.
हो, लसूण लय मुश्किल.
पाणी टाक, पाणी टाक.
पाणी टाका चला.
पावसा पाणी.
रविवार, रविवार.
एक नंबर लागतं.
काय तर रविवार आहे, पाऊस आहे, पाऊस वार म्हणा.
अरे असं बी पाऊस आहे तर सगळी दुनिया आहे.
हा?
पाऊस आहे तर सगळं.
अहो इकडं कामाला आलात आपण, दुनियाला नाही तर आलात, दुनिया देशाला आलात आपण पावसा पाण्याचं.
सगळे पाऊस पाऊस.
बाय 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 बाय, ह्यांनी काय केलं गं?
बास बास, लय भाजी बनवू नका उगाच नुसतं बळवट पाणी बनवू.
थांबा, लय नाही बनवू शकलो.
हा, बरोबर पाणी बनवायचं.
तुम्हाला खायचं असलं तर खा, नाही तर माय आणि माय करू नका हो तिकडे. ते माय आणि माय केलं की उगा मस्त का.
आधी तिथं जरा लांब बसत जा ना.
माय म्हण माय, इथं पाऊस यायला आणि माय.
जरा अंतर ठेवून बसत जा ना चुलीला.
जरा मीठ तुमच्या अंदाजावर टाका.
मी टाकलं का पहिले?
हो. का सोडा टाकायचं का? पोट बिघडत नाही.
तुमचं तर असं किती माहिती व्हावी काय धरायला दिलं की लगे.
लांब लांब बोट आहेत.
आयो.
हम्म.
खाता सोडा टाकायचं का?
काय?
त्या
खाता सोडा नसतो टाकायचा, थोडं पाणी टाका.
पोट बिघडत नसतं.
थोडं पाणी टाक.
थांब ना, तिथं तर डबल.
फोटो निघन का रे?
बस थोडं.
ए, फोटो निघन का?
हो.
तिथेच उभं राहा, तिथेच उभं राहा, तिकडे.
कसं काढायचं?
ह्याच्यावर.
हो, त्याच्यावर.
तिकडे तिकडे जा.
काय करायचं इकडं बघू. चटणी टाकली टाकताना बरं उलशी त्याला शिजवतो द्या नका वहिनी, लय बेकार तिखट होईल.
असं दिसतंय. दिसते का पण?
दिसतंय हा.
हं, हं.
चाटून बघायचं.
काय काय होत नाही.
तिखट नाही.
तू हे बरोबर उठ.
लयच उगा लयच मजा आहे बरं. पाऊस यायला, कोप्या झाल्यात बघा ह्या. कसली कोपी?
अगं हे असलं झाडू दुसरं आणायला कुठं टाकलं आधी ती? त्याला उद्या त्याला बनवावं बनवावं लागेल त्या झाडूला. ऐक की, अरे हे त्याला का वरून असं असं कुठं त्याची असं लावायचं.
झाली भाजी.
तेव्हा मेळ लागतो हा.
आली का ना भाजी? बघा काय म्हणलेस भाजी.
ऐका की,
आव.
कुछ भी हो सकता है.
आपली गाडी इथून आणून इथं लावायची.
मी आहे म्हणल्यावर कुछ भी हो.
बैलगाडी.
माझ्याकडे द्या आता हे.
बैलगाडी नाही, मोटरसायकल.
मोटरसायकल होय? लावायची लावायची, थांब.
तुम्ही कसं मला गाठ पडला तर आड मोठं काय माहिती.
आता काय सांगावा.
बैलगाडी म्हणलं की मोटरसायकल म्हणलं की बैलगाडी म्हणतात. बैलगाडी म्हणल्यावर तुम्ही काय ट्रक फिरक म्हणतात का काय काय नाही.
अरे गाडी म्हणल्यावर कांची गाडी ही विचारावं ना.
कंची गाडी
आता गाडीचे नाव काय असते तर काय घेऊन
आडानी पदरात पडल्यावानी मोटरसायकल नाही तर मग बैलगाडी म्हण.
मी सांगू?
हं.
आपली मैना.
महिना होय. दिदी इकडे बघ.
बघ तिकडं.
दिदी इकडे बघ.
निघला का? निघला निघला निघला.
हं. काय माहिती निघतो का नाही.
टोपीमध्ये कसं अंधार दिसायला लागलं. लाईट घ्यायची म्हणतात का घेणार लाईट?
हां, जाऊ दे आता, लाईट घेऊ ना. लाईट उद्या घेऊ आता. चला भाऊ, बनवा बनवा बरं पटकून पटांगणात जेवाय बसून मस्तपैकी बरं का.
पिलेट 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 घ्या ह्याच्यावर झाकायला पिलेट, म्हणजे चटकन होतं. हा.
लाईटीच्या उजेडाला मस्त जेवाय बसून.
लावा लावा जरा ढाळा लावा.
ढना ढना जाळ लावायचं सोडून तुम्ही असे तिरपट मिरपट लाकडं घालीत नाही. तुम्ही जाळी इजवायच्या मागे असतात. ए, लावलाय की. आय संगीत, चल मग. हा, चला जेवायचं, चला चला पटापटा केल्यावर खायला सगळ्याच कटाळा येतोय, चला.
ए, अरे बाबा, भूक लागली बघा. संगीत, तुला लय जाडावं लागतंय, बरोबरच म्हणतोस तू.
चल ना मग. संगम
आयो, मला भूक नाही, तुम्ही जेवा.
आव. का संगम, चल ना. आव.
नाही म्हण.
त्या पूर्ण भाकर ना खाल्ली सकाळपासून, चल लवकर.
काय मला इथे
बसा की मग.
इथं इथं.
मुंग्या हे असतात बघा.
तिकडे बसायचं.
ए मागे सारखं रे, पाठ लावणी
उठा ना.
चटकन म्हणलं की चटकन निघायचं.
करू नका.
त्या पाटावर बसा ती.
तुम्ही बसा तिथं.
आव, मागे सारखं मागे.
मागे सारखा नाही.
माग नाही ना, काय नाही, तुम्हीच महाग बसा.
तुम्ही इकडून सारखा ऐकून बसा. तू बस ग त्या नवऱ्यापाशी, हो इकडे.
ए
नवऱ्यापाशी काय आलं, बसून दिलं तिकडे.
बसू दे इकडे सरकून सरकून बसा.
ए होय रे मागे.
तुम्ही माझ्यापाशी बसा इथं अलीकडे.
मला मी होईला बसू का इथं हातरून टाकलंय.
ए हो पलीकडे चला. तेवढं मोठं कशाला हातरलं?
घे इकडे.
तिथं बिलेट ठेवू मयावाले.
ए होय रे मागे, तुला पाटला कोणाला सांगू काय तुला?
हे का?
ए पाच ह्याच्यावर खराब होईल ना पप्पा हे.
हो दिन झालं तर दुसरं
नाही,
पळी
इकडे या.
आणू.
आम्ही बसतो तिथं, आम्ही बसतो तिथं.
नाही इकडे, दे इकडे ती पळी.
काही फिरतो, आम्ही बसतो तिथं. आम्हाला नका नका आम्हाला.
कुणी भाजी केली?
भाजी चार जणांनी केली बघ.
तुला कोणाचं नाव सांगायचं सांग.
मला ज्यानं चांगली.
केली त्याचं नाव सांगा.
मग तुला जे आवडून त्याचं त्यानं हे म्हण, ज्याला ज्याची चांगली भाजी वाटते.
पप्पा कोण चांगली करताय त्याचं नाव सांगा मला पहिले.
मग
तुला सांग का,
हम्म.
तुला सांगतो ना, लसूण आम्ही चौघा जणांना सोललाय.
हम्म.
एकदा हळद हळद टाकून वरी ठेवलं होतं, दीदीनं खाली उतरलंय, डायरेक्ट टाकलंय.
हम्म. हम्म.
हो,
भाजी कुणी केली?
पाऊस आला म्हणून आम्ही हलवलंय.
भाजी कुणी केली?
पप्पा राहू दे.
तुला चांगली लागली तर खाय आणि नाही लागली ना तरी बी खाय.
इकडे असल्यास
मी केली आहे.
तुला केली हायले द्यायला तुझी.
हा बघ, चांगली लागली तर, चांगली लागली तर कोणाचं नाव घेतो?
आई कान लय दुखायला राव बाळीवाला.
कडक आहे का हो भाकरले?
त्या कानाखाली टोले जरा कमी बसायला लागले, त्याच्यामुळे दुखायला गेला, दुखायला लागलाय.
नाही रे, खरंच लय दुखायला, असं वाटायला फाटायला रे.
दुसरी कुठे ती ही प्लेट
आणि भाकरी फाडून ठेवू नका बरं का.
भाकर दे रे.
संपल्या ताज्या भाकरी.
होय ना, ताण देऊ नको तिकडं, होय ना.
अरे पार्टनरशिप
ताज्या भाकरी
एकीला काय नाही होणार, दुसरी द्यायची.
द्यायला आलती की रे बिचार.
तिथं चमकी होती.
शिळी आहे बरं का पण.
तिथं चंपी होती, हो चंपी आलाय आता इकडून.
काय संपला?
बर
लिंबू संपत आहे काय?
दरे
बाबा हो का? अरे अरे.
घे घे ते घे ऐका.
राहू दे, राहू दे, ते गार होती भात. तिला झाकून ठेवलाय जरा.
पोळण बघ.
हा डायरेक्ट चुरून आता ताण घ्यायचा नाही.
आई थोडंच वाढ रे.
आधी तुला वाढ घ्यायचं नाही
मागे सारखं.
ते ते हे उचलले तिकडं पलीकडं.
चुरून खाऊ नाही.
आ आ इतकं नका मला.
का?
नाही तर जवळ आहे, राहू द्या ना. नाही. टेन्शन घेऊ नका, जवळच आहे मी.
हे ताट कोणाचं हे?
त्याच्यात भात
पंडित.
लिंबू कांदा आहे त्याच्यामध्ये, घ्या ना का दर्जे तुला.
पोट असं फिरवत.
हा.
हा, भाजी कशी झाली तर सांगा खरंच पटकन. लेकरांनी केली माझ्या दिदीनं आणि आदितीने केली या.
नाव ठेवू नका मला.
काय पोळायला लागले खायच्या आधी, काय सांगावर तुला?
हा
पोळायच लागले.
गा झाल्यावर सांगा, पण सांगा.
नंबर एक, नंबर एक. खरंच चांगली झाली भाजी.
बस का?
तुझे मालकीने बी काय, मालक बी काय, कुत्री
लिंबू द्या दिदीला, दिदीला लिंबू द्या, मला बी द्या.
बरोबर आहे का नाही? हा.
तर ती काय हुडकायली का खाली?
मग
लिंबू हुडकायली काय? मुंग्या हुडकायली?
टेबल करायला लागल्या त्या जेवायला टेबल.
हा टेबल करायली का? हा का टेबलवर बसून कोपीवर बस बाय, वरी कोपीवर बस आणि टेबलवर ताट टेकून खा.
हा,
बाईला कोणी घेतलं काय? होय रे,
कशाला धुईन कोण इथं?
मग बाई कम फुगली या. काटा बी नाही का कुणाकडं? हं हं बाई लग्न नाही करायचं तू आताच.
रुसू नका तुम्ही.
रुसू नको फक्त.
हे माझ्या गुणान जीव तर द्या ना बाबा.
आता बोला नास का मग फुगलीस कशी?
मी मरण जात असते मग उठू.
गोमानं जीव दे ना.
गुमाना गुमाना कसले असते आता?
काय माहिती. गपचिप जीव गप बसा.
द्या मला भाकर.
गोमानं जीव दे.
गप बसा ना, असं करताल कच्च्या खिच्या भाकरी करता ना.
भात घे रे. भात बनवला का? भात बी आहे याच्यामध्ये.
बरं का?
हं?
कच्च्या खिच्या भाकरी करता.
आव.
हो का हरे त्यात कडक करायचं का भाजी?
भाकर चुरू ना.
ए बाई, भाकर दे आधी ती.
असं होतं की मग गेलं की परत.
तुम्ही काय कुठं खाऊन आलात का रे? हम्म?
त्याला काय पैशावाला माणूस आहे.
इकडं तिकडं तोंड बघ करीत लागलं ते करायला.
मग शिळी भाकर दिली ना तुम्ही.
पैशावाल्या माणसाचं कसं असतंय?
आहे का नाही?
हा.
कसं असतंय, आम्हाला शिळ्या भाकरी देता तुम्ही, पैशावाले तुम्ही हे झाला.
आम्ही शिळ्या भाकरी खाऊ खाऊ बेजार आहेत ना इकडं.
इकडं.
हळूच बुळके हाती किती येतात, हळूच बुळके हाती किती पळत येत.
काय केलं तर खाताना, नाही तर मग तिकडे जाताना बाहेर काय.
केलं तर तिथं भाकरी पडल्या नाही
केल्यावर टायमाला येताना
भाकर
शिळ्या भाकरी.
तवा खाताना.
सहा भाकर याच्यामध्ये दुर्डीमध्ये होतं सहा.
भाजी भाजी
ठेसा केलेला खायचा ना मग.
थोडी काय काय.
तुम्हाला नाही सापडला?
आम्ही खाल्ला.
आम्हाला बी नाही सापडलं.
<laughs>
कोणी गेलता मग?
मी ठेसा केला का सकाळ?
हो कळलं आम्हाला.
का हो?
तो संपला.
संपला.
आम्ही पण खाल्ला आता आहे का नाही का तिथे?
हो.
तू कुणाला पण नसतो सापडत.
दिदीने सगळं खाल्ला ठेसा नाही खाल्ला दिदी दुपारच्या ठेसा तो.
ठेसा पिसा खात नाही मी.
<laughs> ठेसाच म्हणलं, ठेसाच म्हणलं मी.
ठसका लागेल, ठसका लागेल आता.
हा
गप जेवा, गप हसू नका.
पण मी ठेसाच म्हणलं बरं का.
तेच ठेसा खाल्ला होता वाटतं मी.
नाही नाटकं करू नको.
मला कळ नाही बघ काय. बस शांत. आता फक्त वाट बघायला मी कवा खेप सुरू होत्या.
उद्या फायनल.
तिथं होय ना आता.
नाही.
फायनल आहे पौरा दिवशी. पौरा दिवशी खेप.
ते सुद्धा ठेवत नाही ते पडून.
काय वाटतंय तिकडं कातड बितड काय घेऊन देणार नाही. खटा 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 चलो.
आपल्या इकडे गरीब आहे.
कसे झाले रे जेव ना. अरे तिला पळायला राव चटकून घरात.
हे आपले हेडफोन किती?
हो आले चला.
ए बारा भाजी चांगली झाली का संगम?
जितबाई ते हेड पण तुला आणले,
संगम सांगू कोणी केली ती भाजी?
नाही प्रीतमच
हा.
तुला एक आणून द्यावा.
आदितीनं आणि दिदीनं.
ओके.
आणि आम्ही लसूण निकालला होता दोघांनी.
मग चांगले नव्हते ना राव झाले.
अरे
नव्हती झाली.
हागूस तर खायचं नाही,
तू आता दोन प्लेट घेतल्यास की रे?
कोणी?
तर दिदी ह्यांनी दोन प्लेट घेतल्यात
उलटूच तर नाव ठेवायचं.
आई आई हा गुस्त खायचं आणि उलटूस तर नाव उठू
माहिती का? हा.
दोन प्लेट घेतली, मी एकच घेतली. ओके ओके.
बरं, दोन पिलीटी घेतल्या पण एक इकडे फेकून दिली ना अर्धी पोत्या खाली तर.
हो.
असं आहे होय. पोटाखाली का?
पोट.
तुम्हाला नाराज करीत नाही, चांगली झाली जाऊ दे.
चांगली झाली.
हा, असं जरा म्हणल्यास मग मी चांगल्या भाज्या करीत जाईन ना.
हा.
मग नव्हती, मग चांगली झाली.
मग एकदम बेकार.
दुर्डी सगळी खलास करून टाकली तरी बी म्हणते तर.
बघा ना.
आता असंच होणार आहे, शिळ्या भाकरी आणि रविवार
हा. भाजी.
हो पप्पा,
आल्याशिवाय मटण.
भाजी.
तिकडं भाकरी.